रेखा सोनकवडे यांना अक्कलकोट लायन्स क्लबकडून आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित. अक्कलकोट येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी मुलांच्या शाळेच्या मुख्याध्यापिका रेखा लक्ष्मण सोनकवडे यांना अक्कलकोटच्या लायन्स क्लबच्या यंदाचा आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर करत नुकतेच त्यांना शिक्षक दिनाच्या दिवशी अक्कलकोटच्या लायन्स क्लबचे अध्यक्ष शिवानंद नंदर्गी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. प्रारंभी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. उपस्थितांचे क्लबच्या वतीने सत्कार करण्यात आला. रेखा सोनकवडे यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्याची यापूर्वी अनेक नामवंत सामाजिक संस्थांनी दखल घेतली असून अशा विविध संस्थांकडून 24 पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. यंदाच्या पुरस्काराच्या मानकरी ठरलेल्या रेखा सोनकवडे सत्काराला उत्तर देताना म्हणाल्या की, आंतरराष्ट्रीय पातळीवर सामाजिक काम करत असलेल्या लायन्स क्लब या संस्थेकडून माझ्या कार्याची दखल घेत यंदाचा आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आल्याने या पुढील काळात माझ्यावरील जबाबदारी वाढली आहे. या पुरस्काराने मला एक प्रकारची प्रेरणा मिळाल्याचेही त्यांनी सांगितले. या प्रसंगी पंचप्पा सोनकवडे, सुनीता सोनकवडे, अनुसया कलशेट्टी, निलिमा जाधव, रत्नाबाई रेवुरे, कविता फड, तोलान बागवान, चन्नम्मा परीट यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी लायन्स क्लबचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत या पुरस्काराचा वितरण सोहळा पार पडला.